नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आद्य गोरक्षक छत्रपती शिवाजी महाराज गोरक्षा सोलापूर विभाग यांना गुप्त माहिती मिळाली होती की सांगोला मार्गे काही नंदीवाले कत्तलीसाठी जनावरे घेऊन येणार आहेत. त्यानुसार त्यांनी पोलिसांना कळवून पोलिसाच्या मदतीने सापळा रचला व ती गाडी बाळे पुलावर पकडण्यात आली. त्यावेळेला ती माहिती अखिल भारत कृषी गोसेवा संघचे गोरक्षक सुधीरभाऊ बैरवाडे यांना कळाली असता ते सुद्धा तिथे ठिकाणावर पोहोचले. त्यानुसार पोलिसाच्या मदतीने फौजदार चावडी येथे गाडी आणण्यात आली व फौजदार चावडीचे पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे यांना सुधीरभाऊ बरबडे यांनी पटवून दिले की हे कशाप्रकारे नंदीवाले कसाईंना साथ देतात. त्यावेळेला ते त्यांना पटले होते आणि लगेच त्यांच्यावर गुन्हा दाखल केला व ते सर्व जनावरे अहिंसा गोशाळेत गायी व बैल सोडण्यात आले. ही कारवाई यशस्वी करण्याकरिता आद्य गोरक्षक छत्रपती शिवाजी महाराज गोरक्षा विभाग सोलापूर, अखिल भारतीय कृषी गोसेवा सोलापूर यांचे सहकार्य लाभले. गोरक्षक प्रवीण इंगल, पवन जगताप, प्रसाद झेंडगे, अभिजित जाधव, अभि आडगळे, श्री चव्हाण, अनेक गोरक्षकांचे व तसेच फौजदार चावडी पोलिसांचे सहकार्य लाभले.